नमस्कार. आज पोळ्याची कर आहे आणि मी आज मटणाची भाजी करून धावणार आहे माझ्या पद्धतीनं. बघा तुम्ही करून. बाई पाणी ओतून सुरुवात करू धुवायला.
अगोदर मटण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं.
स्वच्छ पाण्यानं धुवून घेतले. एक चमचा हळद टाकून घ्यायची आहे. काही
लसूण, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट आहे बघा, ताजी कांडलेली, ती टाकायची 2 चमचे. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. गॅसवरती अगोदर आपल्याला आपलं ही कापलेला कांदा आणि कापलेलं टोमॅटोची प्युरी बनवून घ्यायची आहे मटणाच्या भाजीत घालण्यासाठी. तर चला बनवू प्युरी. टोमॅटो कांद्याची प्युरी
खराब होत नाही खोबरं.
याच्यात 1-2 चमचे मीठ टाकलंय जेणेकरून ते खराब होणार नाही, जास्त दिवस टिकल. चला आता मिक्सरमधून काढून घेऊ. खोबरं वाटून झालेलं आहे. मटण या कुकरमध्ये शिजून घ्यायचं आहे. 2-3 मापटे तेल टाकून घ्यायचं.
घ्यायचं आहे त्या मीठ, हळद आणि कोथिंबीर, अद्रकची पेस्ट असं लावून घ्यायची आहे.
लसूण, कोथिंबीर, अद्रकची पेस्ट अशी सर्व लावून घ्यायची हाताने.
मग आता हे आपलं लावून झाले. आता तेल कल्लं की टाकून घ्यायचं.
खोबरं घेऊन टाकून
2 चमचे बारीक वाटलेलं खोबरं.
2-3 चमचे टाकून घ्यायचं.
आता व्यवस्थित मिक्स करून
शिट्ट्या काढून घ्यायच्या 2-4. आता हे खोबरं सगळं टाकून घेतले. आता ह्याला जरा पाणी ह्याच्या अंगरशाच्या पाण्याने शिजू द्यायची थोडं, आणि मग गरम केलेलं पाणी टाकून कुकर लावायचं शिट्ट्या घ्यायला. जरा ह्याला अंगरशाच्या पाण्यानं शिजू द्यायचा.
ताटावरती थोडं गरम पाणी ओतून घ्यायचं.
त्याच्या घाम्या अजून खालचं शिजतंय, पाण्याच्या घाम्या अजून करपत नाही काय नाही. आता ह्याच्यात पाणी वताचं, 2-3 शिट्ट्या घ्यायच्या.
गरम पाणी ओतून घ्यायचं.
गरम पाणी ओतून घ्यायचं. शिट्ट्या खाली उतरून घेऊ.
7-8 शिट्ट्या घेतल्या बघा.
कोथिंबीर अद्रक.
तेल आपलं कडलंय. अगोदर कोथिंबीर, लसूण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची. त्यामध्ये बघा ही टोमॅटो, कांदा ही प्युरी आहे करून घेतलेली मिक्सरमधून, ही टाकून घ्यायची.
काळं तिखट टाकून घ्यायचं 2-3 चमचे.
मटन मसाला टाकून घ्यायचा.
शिजले बघा मटण, चांगलं शिजले मऊसूत. हो का, मऊसूत शिजले.
बघा आपली ही मटणाची ग्रेव्ही तयार आहे. बघा कसा कलर आला आहे, तेल सुटलंय. आता आपलं मटण टाकून घ्यायचं या ग्रेव्हीमध्ये.
बघा तुम्ही असं बी खाऊ शकतात, थोडं बी खाऊ शकतात, ह्याच्यात पाणी ओतून बी खाऊ शकतात.
गरम केलेलं पाणी टाकून घेतलं आहे.
आता थोडं 5 मिनिटं शिजवून घ्यायचं याला.
आपल्या तुम्हाला जसं पाणी लागेल तसं टाकून घ्यायचं भाजीमध्ये.
जरा 5 मिनिट शिजवून घ्यायचं अजून याला. कोथिंबीर टाकून घ्यायची.
तयार आहे. त्यात बारीक कापलेली कच्ची कोथिंबीर टाकून घ्यायची.
टाकू.
तयार आहे बघा आपली मटणाची भाजी. या सगळेजण खायला.